आज या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की यूट्यूबची जी चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आपण क्रिएट केल्यानंतर त्याची क्रायटेरिया काय असू शकते. म्हणजे यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतरच आपण आपली क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी काय करू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी यूट्यूब चॅनल ज्यावेळेस आपण क्रिएट करतो त्यावेळेस तुम्हाला एक मेल I D लागतं आणि त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करायला लागता आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमची पुढची कमाई जे काय असेल ते ते सुरू होते. यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतर जी क्रायटेरिया आहे ती क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला तुमची कमाई सुरू होते. तर मग क्रायटेरिया काय आहे, यूट्यूब चॅनलची क्रायटेरिया काय आहे हे पण शिकणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला दाखवतो की एक यूट्यूबची क्रायटेरिया काय असू शकते. यूट्यूबची क्रायटेरिया काय आहे हे दाखवण्यासाठी मी आलो आहे माझ्या कॉम्प्युटरच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती, पण तुम्ही येऊ शकता. आणि वाय टी स्टुडिओमध्ये आल्यानंतर इथे एक अर्न नावाचा ऑप्शन्स आहे, त्या अर्न नावाच्या ऑप्शन्सला तुम्ही क्लिक करू शकता. जर तुम्ही मोबाईलवरती असाल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही ओपन करू शकता. जसं की तुम्ही एक वाय टी स्टुडिओ जर तुम्ही ओपन केलात आणि ओपन केल्यानंतरच तुम्हाला इथे एक अर्न नावाचा एक ऑप्शन्स असतो कोपऱ्यामध्ये, तो कसा आहे मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवरती याल, मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला इथे अर्न नावाचा ऑप्शन्स असेल कोपऱ्यामध्ये, तिथं गॉट it करा आणि त्याच्यानंतर खाली जर तुम्ही आलात तर इथे तुम्हाला दिसलं असेल की पाचशे सबस्क्रायबर जर तुमचे झाले आणि तीन व्हिडिओ अपलोड जर तुम्ही केला असाल लास्ट नव्वद दिवसामध्ये तर तुम्हाला तुमचं म्हणजे क्रायटेरियामध्ये तुम्ही बसता आणि तुम्हाला पार्शियली तुमचं जे इलिजिबल आहात तुम्ही ते होऊ शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन. त्याच्यानंतर तुम्ही खाली नंतर वॉच पेज ॲड्स आणि शॉर्ट्स फीड ॲड्स हे तुम्ही पाहू शकता. आता इथे आल्यानंतरच तुम्ही पाहू शकता एक की झिरो सबस्क्रायबर आहेत, तीन व्हिडिओ अपलोड आहेत आणि झिरो पब्लिक वॉच टाईम आहे. तर तुम्हाला तीन हजार तासाचा वॉच टाईम इथे तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि ह्या तीन हजार तासाचं वॉच टाईम जर तुमचं कंप्लीट झालं असेल तर तुम्ही पार्शियली ऑन करू शकता. किंवा हे जे शॉर्ट्स व्ह्यूज आहेत, जिथे इथे तुम्हाला लिहिलेलं आहे की शॉर्ट्स व्ह्यूज आहेत, या ठिकाणी तुम्हाला तीन मिलियन व्ह्यूज तुम्हाला आणावे लागतात लास्ट नव्वद दिवसामध्ये, किंवा मग तीन हजार तासाचा वॉच टाईम तुम्हाला एका वर्षाच्या आतमध्ये करावा लागतं. हा एक पहिला क्रायटेरिया आहे. दुसरा क्रायटेरिया काय आहे की ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही आता हे खाली आल्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे बघा, इथे ज्यावेळेस तुम्ही इलिजिबल लिहिल्यानंतर नेक्स्ट स्टेप काय असतो तुमचा, जर चार हजार तासाचा वॉच टाईम जर तुमचा कंप्लीट झाला, जसं की तुम्ही आता मी इथं आलो वॉच पेज ॲड आणि शॉर्ट्स पेज ॲड, आणि इथूनच तुमची कमाई ॲक्च्युली होत असते. तर इथं खाली गेल्यानंतर तुम्ही सबस्क्रायबर्स तुम्हाला हजार सबस्क्रायबर लागतील, तिथे जिथं पाचशे लागत होते तिथं हजार लागतात. आणि त्याच्यानंतर पब्लिक वॉच टाईम्स म्हणजे जसं की इथं चार हजार तासाचा वॉच टाईम आहे, त्याच पद्धतीनं पब्लिक शॉर्ट्स व्ह्यूज म्हणजे दहा मिलियन्स व्ह्यूज तुम्हाला लागतात, म्हणजे शंभर लाख इतके व्ह्यूज तुमच्या या शॉर्ट्स व्हिडिओला मागच्या लास्ट नव्वद दिवसामध्ये पाहिजे. आणि चार हजारचं जो काही चार हजार तासाचा वॉच टाईम आहे तो तुमचा तीनशे पासष्ट दिवसासाठी, म्हणजे चार हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट झाला तर तुम्ही हे वॉच पेज ॲड आणि शॉर्ट्स फीड ॲड यासाठी तुम्ही इलिजिबल होता. आता शॉर्ट्स फीड ॲड आणि वॉच पेज ॲड काय असतं की शॉ ज्यावेळेस तुम्ही एक व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस एखादं जे काही आपला ॲड्स बघतो आपण त्या ॲड्सचे पैसे आपल्याला मग इथे मिळतात. हे चार हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.